आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बकऱ्याचं मटण, बाजरीची भाकर. त्याच्यामुळं व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हां हां हळद हळद झालं, चवीपुरतं मीठ. आता थोडी कोथिंबीर, मग अर्ध माप आपण तेल ओतून घेऊ. मस्तपैकी आपण हलवून घेऊ मस्तपैकी. आता हे आपलं मिक्स करून घेतलेलं तेल, हळद, मीठ, कोथिंबीर असं लावून आपण एक अर्धा तासासाठी आता आपलं हळद, मीठ, कोथिंबीर लावून विसरा सगळं तयार आहे. आता आपण दुसरी तयारी करू. गॅस पेटवून घेऊ, कुकर ठेवून घेऊ, तेल ओतून घेऊ दोन माप, कारण परत आपण मसाला भाजताना बी तेल वापरणार आहे. आपण त्याच्यात मटण टाकून घेऊ. बघा, आपलं मटणाला किती मस्त पैकी मसाला लावून झालेला आहे. चांगला अर्धा तास आपण मसाला लावून ठेवलेला आहे. मस्तपैकी मिक्स केले. आता झाकण ठेवून घेऊ. इकडं मटण शिजते तवर इकडं पाणी गरम करायला ठेवू, कारण आपल्याला परत भाजीत वाटायला लागते. अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर. आता आपण झाकण मिक्सर लावून घेऊ. आता आपण मिक्सर लावून, आता आपण गरम केलेलं पाणी ओतू.
कुकरला झाकण लावून घेऊ, त्याच्यात 4-5 शिट्ट्या करून घेऊ. आपलं मटण शिजते त्यावर आपण भाकरी बनवून घेऊ. लगेच की आपण भाकरीसाठी पीठ चाळून घेऊ. बाजरीला छान लागते. आता आता आपण अशा भाकरी सगळ्या बनवून घेऊ. तुम्ही बघू शकता, आपली भाकर तयार आहे. पाणी लावून घेतलेलं आहे. भाकर पलटी मारून. आता आपली भाकर शेकले का आपण बघू. थोडं थोडं कडेने राहते, त्यामुळं असं भाजून घ्यायचे. हा, आपली किती मस्तपैकी भाकर शेकलेली आहे. आता सगळ्या भाकरी मी अशीच बनवून घेणार आहे. काय?
2 मिनिट.
ते काय गेल्या बाजार ते छान आहे ते.
मस्तपैकी जिरा राईस शिजू घातलाय. आता आपण मटण शिजले का नाही ते बघून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं मटण. हो का, तुम्ही बघू शकता आपलं मस्तपैकी मटण शिजून झालेलं आहे. आता आपण कालवणाला फोडणी टाकू. गॅस पेटवून घेतले, आता आपण कढई ठेवून घेऊ. आता आपण कढई गरम झालेली आहे, आपण तेल ओतून घेऊ. तुम्हाला तर माहित आहे आपण मग बी तेल ओतलेलं आहे, त्यामुळे आता थोडंच ओतणार आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण मसाला टाकून घेऊ. अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं. आपण कांदा आणि टमाटा मात्र जास्त वापरत नाही, कारण त्यांना भाजीला गोड चव येते. आता आपण असा मस्तपैकी आधी मसाला भाजून घ्यायचा. आता ह्यात आपण ॲड करणार आहे सुवाना, परत काळ तिखट. आपल्याला जसं तिखट लागते तसं आपण वापरायचं. आता आपण मग थोडंच पुरतं मीठ टाकून घेऊ, कारण आपण आधी चाळणीत मीठ टाकलं होतं. आता ही मस्तपैकी आपण एकजीव करून घेऊ. आपण 10-15 मिनिटासाठी झाकण झाकून घेऊ, कारण आपला मसाला मस्तपैकी तळतोय. आपण एक 5 मिनिटासाठी झाकण लावलं होतं, बघून घेऊ आता. हो का, बघा किती मस्तपैकी मसाला शिजवून घेतलाय. आता आपण मसाला भाजल्यामुळं का नाही आपल्या कालवणाला मस्तपैकी तरी येते. आता आपण सगळं मटण टाकून घेऊ.
आता जेवढी भाजी बनवायची तेवढं आपण पाणी ओतून घ्यायचं, कारण बाजरीची भाकर असल्यामुळं जरा आपण पाणी थोडं जास्तच वाढवणार आहे. आता आपण मस्तपैकी वरून कोथिंबीर थोडी टाकून घेऊ. बघा आपल्या कालवणाला कशा उकळ्या यायला लागल्या त्या मस्तपैकी. बघा आपल्या भाजीला कसं मस्तपैकी कट आलाय हो का, बाजरीची भाकर पैकी आपण असा जिरा राईस बी बनवलेला आहे. आता आपण बाजरीची भाकर मोडून घेऊ. लिंबू, कांदा, बघा मस्तपैकी. व्हिडिओ आपला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.